नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चुलीवरचं झणझणीत कोकणी चिकन रस्सा रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, चिकन मी इथे धुवून घेतलं, त्याला लिंबू हळद लावून बाजूला ठेवून दिलं. फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरून घेतलेला एक कांदा, तेजपत्ता आणि लसूण. वाटणाचं साहित्य आहे भाजून घेतलेलं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि गरम मसाले अख्खे. आता हे सगळं मी बारीक करून घेणार आहे. आता आपण फोडणीला तेल घेऊया. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात हिंग टाकून घ्यायचं. आता आपण याच्यात तेजपत्ता घालूया. 7-8 पाकळ्या लसूण घालूया. आता आपण कांदा घालूया. आता कांदा छान भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. असा लालसर रंग आला की त्याच्यात आपण भिजवलेले 2 चमचे तिखट मसाला आणि अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून तो मसाला चांगला तेलावर भाजून घ्यायचा आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हा मसाला आपण 5 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा, त्याला तेल सुटेपर्यंत. आता ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे हळूहळू. छान असं तेल सुटून द्यायचं मस्तपैकी. आता ह्याच्यात आपण चिकन घालूया. आता हे चिकन आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. ते थोडंसं पांढरं रंग येतो त्याला भाजल्यानंतर आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं. आता हे छान परतलंय आणि त्याला तेलही सुटलंय. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून 15-20 मिनटं शिजून घ्यायचं.
आता 15-20 मिनिटांनंतर आपण बघूया ते शिजलं आहे का. ते चेक करायचं एकदा ते शिजलं आहे का व्यवस्थित. आता इथे एक मी काढून बघते शिजलं आहे का. अशा प्रकारे आपण आपलं चिकन शिजलेलं आहे. आता जसे आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हलवून. त्याच्यात मीठ टाकायचं चवीनुसार. हे चांगलं मिक्स करून आपण याला झाकून शिजवून घ्यायचं, म्हणजे ते वाटण आणि चिकन व्यवस्थित एकत्रित होऊन जाईल. हे शिजलंय. आता आपण त्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. आपला चिकन रस्सा तयार आहे. आता हे आपण चुलीवरनं काढून घेऊ खाली. आणि तुम्ही नक्की अशी रेसिपी करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.